काही नळाला पाणी येईना, काय होईना, काय झालं काय माहिती. कॉक तर चालू आहे सगळे, कॉक चालू आहे सगळे व्यवस्थित आहे. मला वाटलं मागं काही फुटलं गिटलं काय म्हटलं, मागं काही नाही, तसं सगळं चांगलं आहे ना. इथं ही टाकी भरेल, मागच्या टाक्या भरेल, मध्ये पाणी काऊन येईना काय माहिती आमच्या नळात बी. त्यात नक्की काहीतरी घुसलं का काय काय माहिती बाई. प्लंबर सांगायचा होता पण त्याचा फोनच नाही लागला सकाळपासून. जर तो आला इकडं तर बरं होईल बाई, कोणाकडे जर कोणाचं काम असलं ना मग बी काम करून घेईन, तर जात्या घरी.
चला बकुळाबाईने फोन लावला दुरुस्त करायला. ते पण नेमके घर माहीत नाही, पुढं पुढं पळावं लागेल. आहे कोणी घरात? हो.
आले आले. कोण?
बकुळाबाई का?
नाही, हे माझं घर आहे.
तुमचं आहे?
तुम्ही कोण आहात?
मग ते नळ रिपेअरिंग वाला आहे.
हा, या या या, तुम्हाला सकाळपासून फोन लावते मी, या.
तुम्ही नाही हो, मला बकुळा मॅडम लावला.
हा, मी पण लावते. हो, मग त्यांचं ओळखी ना. हे माझा बी नळ खराब झाला, पहा ना एकदा.
बरं बरं चालेल.
काय झालं, तुम्ही आले, माझा बी नळ पाहून घ्या बरं.
अहो त्यांचे दहा दहा वेळेस फोन आले मला 10 वाजल्यापासून.
हे पहा ना, हे पण नळ असं टपकत.
थांबा, माझी बॅग ठेवतोय.
नुसतं असं उलुलू उलुलू टपकत, प्रेशर नाही येत.
आणि थेंब थेंब गळत आहे त्याचं.
हो, मग तेच तसं व्हायला लागलं, पाणीच येत नाही.
कधी पण थेंब थेंब गळत होते.
2-3 दिवसापासून.
रात्री पण
रात्री थोडा टाइम चांगलं येते, नंतर असं होते, प्रेशर येतच नाही.
म्हणजे असं राहून राहून येतं,
हा.
गुचक्या मारित कधी, म्हणजे कधी मध्ये प्रेशर नाही येतं, कधी मध्ये असं थेंब थेंब येतं.
हा, तुम्ही करून द्या ते. आणि कधी कधी असं बुचक्या खात. हा,
मग त्याला प्रॉब्लेम आला मोठा.
लय मोठा प्रॉब्लेम आहे,
तुमचं भागतच नसतं ना असं थेंब थेंब ना?
भागतच नाही.
नाही,
ते बरं झालं तुम्ही आले.
असं प्रेशर नाही आलं माझी येते, यांना काय खेळत बसावं लागत असं.
हा ना, ते कवर बी असं हे, धरून बसायला लागते.
या असे कामं तवाच दुरुस्त करून घ्यायची.
मग आता बोलणं बंद करा आणि ते द्या ना करून.
पण मग ते आता काय करायचं, बकुळाबाईनं बोललेलं होतं ना.
मग एकदा माझं करून द्या, मग त्यांच्याकडे जा.
हा का?
हा, कामावर.
तुम नवरा कुठे? कामावर आहे?
हा, काय झालं नवऱ्याचं, काय करायचं?
नाही बरं झालं कामावर आहे.
हा,
असं अजून कोण कोण आहे घरात?
एकटीच आहे मी.
एकटीच आहे का?
हा.
अच्छा, मग तर भारी आहे. राहिले दोघांचे काय नवरा बायको?
हा, दोघच आहे.
पोरं सोरं कुठे?
एवढी पंचायत कशाला पण? गेले शाळेनं दोन्ही करायचं नवऱ्याचं बरवायचं माणसाची घेणे का तुला कनाळाशी?
अहो, तसं नाही म्हणत मी.
हा मग?
काय राहतो माहिती आहे का?
हात कशाला पण?
ऐका ना.
लांब सर हे माग.
अहो, तुम्ही आज काय करू राहिले?
पहिले नाही सांगितलं मी करायला.
मला काय म्हणायचं, मी असं पाणी देतो तुम्हाला.
असं देतो?
प्रेशरनं.
मग ते करून तुम्ही रिपेअर वाले होता ते करून देसाल तुम्हाला.
माझं पाणी असं नाही, एकदम सोडलं ना.
तुमचं नाही.
दमच मारीत नाही ते.
नळाचं.
अहो, म्हणजे मी काम केलं म्हणजे माझं पाणी.
तुमचं कसं काय पण ते?
हा, ते तुमचंच पाणी पण असं सोडितो ना.
हा हा, सोडून द्या मग.
मला लय दिवसाचा अनुभव आहे पाणी सोडायचा. हम्म.
कोणा कोण सोडता?
साऱ्या गावाला, कोणा कोणाला काय एकशे बडकर आहे.
लय कॅपॅसिटी आहे मग तुमची तर.
आमचा खानदानी धंदा आहे. मग आज झालंय पाणी सोडित होतं.
हा, लय मस्त काम आहे मग.
हो, मा बाप बीन मी बीन आम्हाला पाणी सोडायचं म्हणजे लय असं लय अनुभव आहे.
मस्त आहे.
पण मग तुमचं जरा अवघड दिवस राहिलं, लय जड जाईन ते मला.
एवढं पाणी सोडा दम निघत का? लय लय जड, लय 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 कुठं आले तर.
आहे ना? काही मजा नाही यायची आहे ना.
कशाला?
ते पाणी सोडायला.
हा, येत का पण मग?
पण मग तुम्ही पाणी सोडायचं काही बोलले नाही, पैसे किती काय?
किती घेता सांगा ना.
चालेल, तुमच्याकडे पाहून कमी द्या, 500 रुपये घेईन.
नाही, माझ्याकडे पाहून घ्या 200 रुपये.
हं?
जास्त जास्त नाही ना, 200 रुपये घ्या, पैसे बी नाही माझ्याकडं.
हा का?
तुम्ही आले म्हणते आता सहजासहजी करून द्या.
मी काय म्हणतो, ऐका ना.
लांब लांब म्हणा.
मी काय म्हणतो, ऐका ना.
हा, काय?
तुम्ही म्हणलेस तुमच्याकडे पाहून ना, तर मग मी मी ना तसंच करून देतो ना.
हा, काय पाहू ना, हात बीत लावू नाही. म्हणजे ए बाबा,
म्हणजे दुरुस्त करून देतो ना.
हा, मग द्या ना करून.
पण मग आपलं होईन का काही?
काय होईल का? काय होणार नाही. 200 रुपये द्यायला मी तुम्हाला.
मग नाही ना, असं नाही ना, मी सोडून देतो पैसे.
हा ठीक, काम करून द्या मग पाहू.
हा.
काम करून द्या पहिले.
पण मग तुमचं नाव राहिलं, मग काम राहायचं अधुरं.
मग दुसऱ्या टायमाला.
नळा नळाच पाणी राहायचं अधुरं.
दुसऱ्या टाइम, दुसऱ्या टायमाला.
नाही ना, मग काम झालं लोक नको बाबा.
नाही, माझा नवरा 10 वाजता येतो रात्री.
परत ऐका ना, आता प्रॉब्लेम म्हणून निमित्त आहे तुमच्याकडे यायला.
रात्री 10 वाजता येतात. अहो, माझा नवरा.
आपण काय करू, आज 10 मिनिटात उरकून घेऊ आणि मग दुरुस्त करून घेऊ.
हम्म.
आणि कोणी आलं बी ना तर आपण काम करतो ना सापडं ना.
ए बाबा, तू कामाशी काम कर. हा.
अहो, लय भारी दिसत तुम्ही. ऐका ना, ते फक्त 5 मिनिटाचं काम आहे, ऐका.
माझा नवरा रात्री येणार आहे. मग मी 1 रुपये देणार नाही.
हा.
एक 200 रुपये बी देणार नाही.
अहो, आणखीन मी देतो 200 वर तुम्हाला.
मग एक, मग 500 द्या.
हा, 500 काय कामाचे 200 आणखीन देतो तुम्हाला. नाही मग का?
1000 देता काय?
हजार?
हा,
अहो, तुम्ही जास्तच वाढू राहिले राव.
मग आता गरज तुम्हाला, मला मला गरज नाही, मी पैसे द्यायला तयार आहे तुम्हाला.
नाही, मी काय करतो, ऐका ना. नाही नाही, मी नळाचंच काम करतो.
चांगलं करून द्या.
आयला असं थेंब थेंब गळा कसं भागत असं ना तुमचं.
भागतच नाही ना.
ऐका ना.
अहो, पलीकडे भाग.
काय?
ही बाई काही जमून द्यायना म्हणलं.
प्रॉब्लेम खाली आहे का?
ऐका ना. मी काय म्हणतो, आणि मग काय खालून नाही राहत पाणी, काय वरून सोडिते काय?
प्रॉब्लेम खाली आहे?
खालून नीट झालं तर पाणी जात बरोबर.
अहो पण नळ इथं, ते पाणी खाली बेसिनचं जाते. मग
ऐका ना जरा, 1000 रुपये अहो नका ना, पैशात काम करून घेऊ ना. बरं
पैशाचं काम नाही ना, पण ते काम उलस की हे काम जास्त आहे.
नाही ते फुकट घ्या. आणि मग
पण मग तुम्ही करायचे पैसे द्या ना मला.
हं?
तुम्ही करायचे पैसे द्या मला.
मग करत देणार, मग 500 सोडून नाही राहिलं का हो? असं व्यवहार जमतो का?
1000 रुपये पटत, 1000 रुपये पटलं तर घ्या करा, नाहीतर मग नळाच काम करा आणि घरी जा.
तुम्ही लय आडून पाहू राहिले की मला.
उठा.
अहो ऐका ना, मला घरी पैसे दाखवावं लागेल ना.
मग मी काय करू?
मग याचे नका देऊ, ऐका ना, याचे नका देऊ ना, खिशातले नाही देत मी.
ते गरज तुम्हाला आहे, गरज हे पहा, गरज कोणाला आहे? गरज मला नाही ना.
मग नळ नाही सोड.
मला गरज आहे नळाचे पैसे
तुम्हाला पाणी नाही घालून घ्यायचं का?
घालून घ्यायचं कुठं?
म्हणजे नळाचं दुरुस्त बेसिंगमध्ये.
न भांड धुवायचं म्हण ना, घालून घ्यायचं म्हण.
मला नाही माहिती हो हे काय आहे तुमच्या बेसिंगमध्ये ना, काय माहिती.
मग गरज मग तू आता हेच काम करतो, तुला ते माहित नाही म्हणजे?
नाही, कायम कायम नाही राहते, महिन्यात एकदा.
आ आ? मग तू असं असं म्हणता का, बाई घ्या घालून, बाई घ्या घालून?
नाही रे, तुम्ही लय आवड आहे मला खरंच.
हा मग 1000 रुपये आहे का?
हं? घ्या ना, दरवाजा लावून घ्या ना, ते पैसे नंतर करून घ्या.
पण गरज मला नाही ना, पण नाही
बरं ऐका ना, दरवाजा लावून घ्या.
हम्म.
1000 काय मी 2000 देतो, पण मग मनापासून करून द्या असं पोट भरून.
हा ना, मनापासून करतो ना.
नाही म्हणजे नाही ना, पण मग मला घंटाभर लागेल, घंटाभर.
पोट भरून म्हणजे ते का खायचं का पोट भरून? घंटाभर नाही बाबा, 5 मिनिटं असेल तर ठीक आहे, ना तर राहू दे.
नाही परवडत ना मग. नाही ना, 5 मिनिटाच 500.
राहू दे मग, 5 मिनिटं बी नको. मग संध्याकाळी मानावर आल्यावर मी मानावर कोण करून घे.
नाही ना, बरं मग अर्धा तास तेवढं तर द्या ना, अर्धा तासात तरी आवरून घेईन मी.
हा मग 15 मिनिटं होईल का?
नाही हो, 15 मिनिटात तुम्हाला असं तुम्हाला चोळा चाळायलाच लागेल.
हे पा, म्हणजे तुम्हाला 500 रुपयात 5 मिनिटं, 1000 रुपये 10 मिनिटं,
15 मिनिटं चोळला चाळलं ना थोडं म्हणजे रोमांस ना. आम्ही 2000 द्यायचे म्हणून तुम्ही तो काही तोंडच खेळ का?
मग 20 मिनिटं.
मला 2 दिवस काम करावं लागेल.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
हां, लाव दाराच्या हे नंतर तर दुरुस्त करा तुम्ही, लावा लगेच.
हा दुरुस्त तर कर.
पण नाही नाही
हा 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 मस्त झाला आता.
हे?
हा
आला ना जोरात पाणी आता.
हा आता या मग तुम्ही आता बकुळाबाईचं काम करू.
नाही ना, असं नाही ना, आता आपलं काम करून घेऊ.
नाही नाही, बकुळाबाई वाट बघत बघत असेल तुमची.
नाही ना, आता आपलं काम करून घेऊ. चला मागं तुम्ही.
हा
नाही नाही, बोले झाले ना आता का मग बाथरूम मध्ये
बाथरूम मध्ये कशाला?
मग काढून घे. थांब थांब. खाली बस, खाली बसा. तुम्हाला आवरा.
आवरा पटकन.
अहो तुम्हाला सांगितलं ना, मला 15 मिनिटं चोळा चाळायलाच लागत आहे मोड यायला.
अहो काही झालं ना चोळून, आता किती चोळस?
15 मिनिटं मोड यायला आणि 15 मिनिटं करायला.
हा 15 मिनिटं करेल ना, पटकन आवरा.
हम्म.
हा
हा हं, काढ कपडे लवकर, झालं गरम आता.
हा
हम्म.
हो ना.
ओ, झाले 20 मिनिटं, अर्धा तास झाला ना.
लयच भारी हो मॅडम, आज तुमचं नळाच काम लयच भारी राहिलं मला. आज कायम बिघडून ठेवता नळ तुम्ही.
नाही, बस झाले एक टाइम.
हम्म.
लय भावलं मला हे.
हा, मारू का झटका?
हा. आह! आह! ई. बस बस. झालं.
अजून एकदा, अजून एक झटका.
नाही नाही नाही, बस.
अजून अजून अजून.
आह! चला, काय माणूस आहे बाई.
चल तुम्ही वा पुढं आता.
बाबा, तू पटकन निघ बरं घरच्या बाहेर.
काय कोणा जर पाहिलं ना लय अवघड होईल बरं.
ए बाबा, आवर आवर. आणि नवरा आला तर मला मारून टाका.
ए तो नवरा येऊ कोणी मरू दे.
हा.
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही एक दोन दिवसात नळ बिघडून ठेवतो.
बस झालं बाबा, तू धन्यवाद करतो मी.
पैसे देईन ना, पैसे देईन ना.
हा, ते पैसे पैसे कुठे येतात?
फोन पे करतो ना.
ते बकळ बायको नंबर घ्या माझा.
नाही, फोन पे करेन ना.
हा हा.
100. येऊ का?
बाई, हे नळ त्यानं सुधरून दिला, पण ते काम करून घ्या त्याचं ते. नको बाई, डबल असं लोकांना घरीच नको आणणार. इथं नवरा गुरु राहते, काही नाही बाई. पैसे बी दिले नाही म्हणे, फोन पे मारतो देते कराय, त्याचा भरोसा नाही.